बेकायदेशीर गौणखनिज वाहतुकीने अंभोरे ग्रामस्थ संतप्त, ढंपर आडवून केली कान उघडणी. ढंपर मालक राजकीय वलय असल्याने दहशत निर्माण करणारा असल्याने कारवाईसाठी होते टाळाटाळ. अंभोरे मार्गे जोर्वे गावाच्या दिशेने बेकायदेशीर कोयटा माती वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे ग्रामस्थ हैराण झाले आहेत. अवजड असलेले वाहन ढंपरमधून माती वाहतूक गेली पंधरा ते वीस दिवसांपासून सर्रासपणे सुरू आहे. ही अवजड वाहने गावठाण हद्दीतून भरधाव वेगाने चालवली जातात. यामुळे गावातील लोकांना हकनाक त्रास होत आहे. भरधाव वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे गावात धुळीचे साम्राज्य पसरले आहे. घरात, दुकानात, शेतीमालावर, जनावरांच्या चाऱ्यावर धुळीचे लोट येत आहेत. यामुळे अंभोरे सह रस्त्याच्या कडेचे गाव, लोकवस्तीचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. संतप्त झालेल्या अंभोरे ग्रामस्थांनी आज सकाळी हे ढंपर अडवून चौकशी केली असता हे सर्व बेकायदेशीर वाहतूक करत असल्याचे आढळून आले आहे.
काय आम्ही सांगतो, तुम्ही गाडी जाऊ द्या माझ्या म्हणजे तुमच्या मुद्दे आमच्या पाच प्रश्नांचे उत्तर द्या तुम्ही.
वाहनांच्या क्षमतेपेक्षा जास्त मटेरियल वाहत आहेत.
जे तुमचे म्हणजे परमिटनुसार पंधरा ब्रा पंधरा तुमचे डंपर गेले पाहिजे शंभर ब्रासचे, साठ सहा ब्रास मटेरियल जाते तुमचं, पाचच पाकडा त्याला वीस ब्रास.
या संबंधी ग्रामस्थांनी रॉयल्टीसह इतर कागदपत्रांची मागणी केली असता वाहन चालकांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहेत. संबंधित वाहतूक करणाऱ्या मालकाचे नाव विचारले असता मोठं राजकीय वलय असलेला राजकीय तेथे आहे.
तुम्ही आतापर्यंत किती मटेरियल उचलते त्याचं चलन पाहिजे आम्हाला, म्हणजे सिटी सीट रिसिप्ट असते बरोबर जीपीएस लोकेशननुसार.
यामुळे महसूल विभागाचे अधिकारी कारवाई करताना कुचराई करीत आहेत अशी चर्चा ग्रामस्थांमधून सुरू झाली आहे.
सेकंड, तुमचं जे मटेरियल जाते तुमच्या एका डंपरमध्ये किती कॅपॅसिटी भरायची, आता तुमची प- परिस्थिती पहा. इथं गावातल्या लोकांना किती त्रास होतो सांगतात.
याच परिसरातून या ढंपर मालकाने मोठ्या प्रमाणात मुरुम, कोयटा माती वाहतूक केल्याचे आज बोललं जात आहे.
आता हे किती सांडते आणि याच्यातून धूळ प्रदूषण, डोळे, डोके, लोकांना त्रास, मनस्ताप, रस्ता खराब होणे, या तुम्ही ज्या आता खानपीन उचलली तर किती प- खाणून उचलली त्याचा आम्ही अं, हे करणार पहिला पंचनामा, मग म्हटलं तुम्हाला न्यायची गाडी बिनधास्त.
अति अवजड वाहनातून क्षमतेपेक्षा जास्त मटेरियल वाहतूक होत असल्याने या परिसरातील रस्ते खचले आहे, खड्डे पडले आहेत. हा हकनाक त्रास ग्रामस्थांनी कुठपर्यंत सहन करावा असा प्रश्न उपस्थित झाला आहे. सदर ढंपर मालकाचे राजकीय वलय असल्याने मोठी दहशत आहे.
जा घेऊन.
या ढंपर मालकाच्या विरोधात ग्रामस्थ तक्रार करत नाहीत आणि महसूल विभागाचे अधिकारी सुद्धा कारवाई करण्यास पुढे येत नाही असे आरोप काही सुज्ञ नागरिकांनी केले आहे.
तुम्ही त्यांना सांगा का मी मा- माझी गाडी परत दिसणार नाही. सोपं सोपं सांगून टाका. हा? धडक धडक सुद्धा वाजत फार फाळके लावेल नाही यांच्या गाड्यांचे.
काय आम्ही सांगतो, तुम्ही गाडी जाऊ द्या माझ्या म्हणजे तुमच्या मुद्दे आमचे पाच प्रश्नांचे उत्तर द्या तुम्ही.
दोन मिनिटं उभे राहिले काय होणार आहे? गेलं गेलं.
जे तुमचे म्हणजे परमिटनुसार पंधरा ब्रास पंधरा तुमचे डंपर गेले पाहिजे शंभर ब्रासचे, साठ सहा ब्रास मटेरियल जाते तुमचं, पाचच पाकडाला वीस ब्रास. तुम्ही आतापर्यंत किती मटेरियल उचलते तर चलन पाहिजे आम्हाला, म्हणजे सिटी सीट रिसिप्ट असते बरोबर जीपीएस लोकेशननुसार. सेकंड, तुमचं जे मटेरियल जाते तुमच्या एका डंपरमध्ये किती कॅपॅसिटी भरायची, आता तुमची प- परिस्थिती पहा. इथं गावातल्या लोकांना किती त्रास होतो एवढे लोक सांगतात. आता हे किती सांडते आणि याच्यातून धूळ प्रदूषण, डोळे, डोके, लोकांना त्रास, मनस्ताप, रस्ता खराब होणे, या ह्याचं काय उत्तर ती एक द्यायचं, किती कॅपॅसिटी ते सांगायचं आम्हाला एका डंपरची भरायची. आणि तिसरं उत्तर, तुम्ही ज्या आता खानपीन उचलली तिचं किती प- खाण उचलली त्याचं आम्ही अं, हे करणार पहिला पंचनामा, आणि मग म्हटलं तुम्हाला न्यायची तर गाडी बिनधास्त तुम्ही, काय अडचण नाही. जा घेऊन गाडी. नाही, जा ना, गाडी घेऊन जा तुम्ही, आमची काय अडचण नाही, तुमचं म्हणणे ना जातो जा, आमची अडचण नाही, आम्ही एक शब्द बोलणार नाही.
नाही नाही गाडी दाखव द्या भरेल कशी काय.
तुम्हाला न्यायचं तर बिनधास्त न्यायचं. हे हे चर्चा प्रेमाची चालू आहे, तुम्हाला हे काय तर तुम्ही जायचं, काय अडचण
याच्यावर तोडगा कसा निघेल एवढं सांगा फक्त. आपण याच्यासाठी उभं राहिलोय.
ऐका ऐका, मी सांगतो, समजा तुम्ही डिग्रीतून परमिट काढलं ना, ऐका ना, तुम्ही डिग्रीच्या त्या मार्गे जाऊ द्या, या मार्गे गाडी नका आणू, इथं लोक वैताग गेले.
मग
तुम्हाला जाऊन द्यायची तर बिनधास्त जाऊन द्यायचं.
अहो फाळके सुद्धा गाड्यांची लावेल नाही यांच्या.
नाही.
थांबायसाठी सांगतो.
बरोबर आहे काय
मी स्वतः सांगतो, मी तिथं राहिलाय.
तुम्ही ना
एकला दोनला गाड्या येतात तिथं, धडक धडक फार झोपा नाही ती.
हो, तुम्ही त्यांना सांगा का मी मा- माझी गाडी परत दिसणार नाही. सोपं सोपं सांगून टाका. हा.
हा, धडक धडक सुद्धा वाजत फार फाळके लावेल नाही यांच्या गाड्यांचे. काय बोलणार यांच्या संग?
तुम्ही.